तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीत विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धामणा येथील प्रतिकृती मॉडेल्सला प्रथम पारितोषिक मिळाले. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनीत एकूण 90 शाळेंनी विद्यार्थी, शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या विज्ञान विषयक प्रतिकृती मॉडेल्सचे सादरीकरण केले. सत्यसाई कॉन्व्हेंट नरसाळा येथे 21 डिसेंबर 2024 रोजी आयोजित विज्ञान प्रदर्शनीत इयत्ता 6वी ते 8 गटातील 66, इयत्ता 9वी ते 12वी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील 23 विद्यार्थी, प्राथमिक शिक्षक गटातील 10, माध्यमिक शिक्षक गटातील 3 व प्रयोगशाळा सहाय्यक परिचर गटातील 2 प्रतिकृती मॉडेल्स प्रदर्शनात मांडण्यात आल्या होत्या. प्रदर्शनीचे उद्घाटन नागपूर पंचायत समितीच्या सभापती रुपालीताई मनोहर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शुभांगी गायधने, सदस्य नागपूर पंचायत समिती, संजय खंडाळे रेवतकर, श्रुती धनंजय, सुषमा चरपे, आरती साळुंके, पौर्णिमा एरपुरवार, रश्मी शेख, नारायण चापले, शिक्षण विस्तार अधिकारी रश्मी वाटाणे, संघपाळे मेश्राम, स्नेहल बांगरे, ढोले जिले पालवे नागपुरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नारायण चापले तर सूत्रसंचालन आकाश टले यांनी केले. विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धामणा येथील विद्यार्थिनी सुहानी वासेकर हिचे स्वयंचलित अग्निशमन यंत्र प्रतिकृती मॉडेल्स तसेच प्रयोगशाळा परिचर देवराव वासेकर यांचे बायोगॅस पॉवर जनरेटर तसेच टाकाऊ फुलांपासून धूप अगरबत्ती बनविणे अशा प्रकारची प्रतिकृती मॉडेल्सचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर वर्षा घुगे, आशा बावणकर, आरती भुगे यांनी परीक्षण करून प्रथम 3 विजेत्यांना पुरस्कार म्हणून स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यात माध्यमिक शिक्षक गटातील भारती निस्ताने, सरस्वती विद्यालयवाडी, प्राथमिक शिक्षक गटातील रंजना सवे, जिल्हा परिषद शाळा बोखारा, प्रयोगशाळा सहाय्यक परिचर गटातील देवराव वासेकर, विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धामणा यांना प्रथम क्रमांक प्राप्त झाला. माध्यमिक विद्यार्थी गटातील प्रथम आदित्य राऊत, विमलता इतके, विद्यालयवाडी, द्वितीय अनन्य ताजनेकर, श्री सत्यसाई कॉन्व्हेंट नरसाळा व तृतीय शौर्य खुळे, भवन्स विद्या मंदिर. तसेच प्राथमिक विद्यार्थी गटातून प्रथम सोनम बागडे, श्री सत्यसाई कॉन्व्हेंट, द्वितीय मायरा जल, भगवानदास पुरोहित विद्या मंदिर आष्टी व तृतीय अंशु टेकाम, जिल्हा परिषद शाळा जामठा यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धामणा येथील विज्ञान शिक्षक श्री निळकंठ बोपटे यांच्या सहकार्याने प्रयोगशाळा परिचर देवराव वासेकर यांच्या प्रतिकृती मॉडेल्सला प्रथम पारितोषिक प्राप्त झाल्याने विद्यालयाचे मुख्याध्यापक पुंजाराम राऊत कनिष्ठ महाविद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक मोहन नागमोते, दयाराम चौधरी, उमेश कट्यारमल, लेखनदास किटुकले, दिलीप लखे, प्रदीप भाजीखाये, सय्यद वानखेडे, संजय खांडेकर, आकाश देपट, अंकुश शेंडे, विनोद क्षीरसागर यांनी वासेकर यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलशी. धन्यवाद.